हे बघू शकता, वाव, मस्तच, खूप सुंदर. तुम्हारे हिसाब से करो भाई, सेम वैसा आएगा, वैसा कुछ नहीं अपना, सेम वैसा.
थांब बच्ची, अरे छामले, अरे छामले.
तर आता बाबूचा बड्डेचा बॅनर आलाय, तर तो खोलून बघतोय की नक्की त्याचाच आहे. कधी कधी दुसऱ्याचा सुद्धा येतो ना, तर बघणं बाबूचाच आहे. हो हो, अरे माझी बच्ची. तर आजचा दुसरा दिवस, रात्र झाले आणि आता आपला पार्सल आलाय फ्लिपकार्टवरून. फ्लिपकार्टवरून शर्ट मागवलेला. वॉलेटमध्ये पैसे शिल्लक राहिलेले माझ्या, कॅशमध्ये कन्वर्ट नव्हतं करू शकणार. मग काय मागवायचं काय मागवायचं, तर जबरदस्ती शर्ट मागवलं. तर आपण बघूया. आणि ब्लॅक कलर मागवलाय कारण की मला ब्लॅक कलरच जास्त आवडतो. चला आता आपण खोलूया आता, ठीक आहे.
थांब बच्ची, अरे छामले, अरे छामले, अरे तुझे कपडे मागवलेत ना बर्थडेचे.
गाणे.
हे बघा ब्लॅक शर्ट, बघू आता कपडा कसा आहे मेन तो बघायला पाहिजे आपल्याला. शर्ट तर छान आहे, काढल्या काढल्याच कळते. हाय ठीक आहे, एवढा एकदम पण भारी नाही आणि एकदम हाय ठीक आहे, छान आहे, छान आहे, छान आहे, मस्त आहे, ठीक नाही छान आहे, मस्त. कपडा बघा.
तुम्हारे हिसाब से करो भाई, सेम वैसा आएगा, वैसा कुछ नहीं अपना, सेम वैसा ही चाहिए, तुम्हारे हिसाब जैसा तुमको अच्छा लगे. तर आत्ताच बॅनर बाबूचा बनवून आलो बड्डेचा आणि आता समोर एवढी मस्त मूर्ती आहे ना गणपती, तुम्हाला दाखवतो मी. हे बघू शकता, वाव, मस्तच, खूप सुंदर. आणि ह्याच्या पुढं सुद्धा आहे एक, अजून एक गणपती बाप्पा मोरया.
हे बघ, बाबूचं नाव पण आहे शुक्र.
हो काय?
हा? तर आता बाबूचा बड्डेचा बॅनर आलाय, तर तो खोलून बघतोय की नक्की त्याचाच आहे. कधी कधी दुसऱ्याचा सुद्धा येतो ना, तर बघणं जरुरी आहे.
हे बघ, ते बघ, ते बघ, ते बघ.
बाबूचाच आहे. हो हो, अरे माझी बच्ची. हा बड्डेचा बॅनर आहे. सर्वांनी बड्डेला माझ्या मुलाच्या या सर्वांना आमंत्रण व्हिडिओच्या तर्फेच. आणि गावी बड्डे करणार आहे. मग आता एक महिन्या पुढच्या महिन्यात माझा पोरगा इकडे,
हा.
पुढच्या महिन्यामध्ये माझं बाळ एक एक वर्षाचं होईल, माझा पिल्लू. अरे अरे अरे, कोण आहे कोण आहे कोण आहे? ए, माझा बाबूला बाबूला पाय देतो.
हे पाय नाही मारायचा.
चला आता पॅक करूया. हा हा फोटो छान वाटतोय ना हर्षदा?
आ,
आणि इथं बघ कसं केलंय मी.
तेच छान वाटतोय.
हा चला आता पॅक करूया. हा बच्ची, तू खाली बस. हा बस.